नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बीटाचे कटलेट. हे खाण्यासाठी अतिशय चवदार आहेत आणि त्याचबरोबर हेल्दीही आहेत. अर्धी वाटी उकडलेलं बीट घेतलं आहे, त्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे, कांदा, गाजर हे आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये भाज्या ॲड करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपण अर्धी वाटी भिजवलेले पोहे घालून घ्यायचे. नंतर मग मसाले घालायचे तुमच्या आवडीनुसार. मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे, आमचूर पावडर, लाल तिखट घातले आणि मीठ चवीनुसार. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर जरा 5 मिनिट ते रेस्ट व्हायला ठेवून द्यायचे आणि मग त्याचा आपण कटलेट्स बनवणार आहोत. त्याला आकार द्यायचा, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, अगदी सर्क्युलर, सिलेंड्रिकल किंवा मग स्क्वेअर शेपमध्ये. मी गोल बनवलेत, सर्क्युलर शेपमध्ये बनवलेत. आता हे कटलेट्स तयार झाले की ते बाजूला ठेवून द्यायचे आणि मग रवा घ्यायचा आहे. रवा बारीक घ्यायचा आहे, मोठा रवा नाही घ्यायचा आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्सही वापरू शकता. हे कटलेट्स फ्राय करून घेण्या अगोदर आपल्याला ते कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे. मी 3 चमचे रवा घेतला आहे आणि 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण बनवलेले कटलेट्स त्यामध्ये घालायचे आहेत पाण्यामध्ये आणि मग ते तेलामध्ये फ्राय करायला घालून घ्यायचे. तुम्ही अगदी डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. अगदी तुम्हाला हवं तर तुम्ही ते एअर फ्रायरमध्ये फ्राय पण करू शकता. स्लरीमध्ये बुडवून झाल्यानंतर आपण ते रव्यामध्ये बुडवून घेणार आहोत. रव्यामध्ये छान डीप करून घ्यायचे, रव्याने कोट करून घ्यायचे, जेणेकरून ते शेप आपला पकडून ठेवतील. ठीक आहे. यानंतर ब्रेड क्रम्स आपण तेलामध्ये घालायचे आहेत आणि 2 ते 3 मिनिट शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही शॅलो फ्राय करायला. बरं, आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि हो, जर काही तुम्हाला चेंजेस हवे असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते चेंजेस करूया. ठीक आहे. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.